नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपल्या आजच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज अकरा सतराच्या ठळक घडामोडी. धुळे कबड्डी स्पर्धा सोनगीर कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय सोनगीर येथे दिनांक पाच व सहा नोव्हेंबर दोन दिवस कबड्डी स्पर्धा चालणार आहेत. एकविरा देवी मंदिरात स्वामी कार्तिकी पौर्णिमानिमित्त व गुरु नानक जयंतीनिमित्त पालखी व भंडाऱ्याचा झाला कार्यक्रम. ब्रह्मकमळ साहित्य समूह मुंबई आणि गजलनिष्ठ प्रतिष्ठान महाराष्ट्र मराठी गजल मुशायरा अध्यक्ष श्री दिलीप पांढरपट्टे यांच्या अध्यक्षतेखाली कल्याण भवन येथे झाला कार्यक्रम. आता बातमीपत्र सविस्तर. कला व वाणिज्य व महाविद्यालय सोनगीर येथे धुळे विभाग कबड्डी स्पर्धा दिनांक पाच व सहा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी सामना होत आहेत. त्यात प्र पुरुष संघ सोळा आहेत व महिला संघ पाच व स सहभागी झाले आहेत. या स्पर्धेचे उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष माननीय भाऊसाहेब अमृतराव कासार यांच्या हस्ते संपन्न झाला. आयोजन समितीचे अध्यक्ष व महाविद्यालय याचे प्राचार्य डॉक्टर आर के जाधव, प्राध्यापक A B A B Patil sir व प्राध्यापक P R Deore, doctor Bharti Khairnar, प्राध्यापक D D J R Patil, आ प्राध्यापक के एम साळुंके, प्राध्यापक एस एस धनगर, प्राध्यापक वाय बी धनगर, प्राध्यापक डी बी धनगर, प्राध्यापक G S Patil, doctor V L Patil, doctor K G Borse, Nitin Patil, Narendra Patil व सर्व स्टाफ या कबड्डी संस्थेला उपस्थित होते.
क्रीडा स्पर्धाच्या आयोजनाची कबड्डी क्रीडा स्पर्धाच्या आयोजनाची जबाबदारी आमच्या कला विज्ञान महाविद्यालय सोनगीर याच्यावर सोपवली. त्याप्रमाणे आज त्या स्पर्धा संपन्न होत आहे. स्पर्धेचे उद्घाटक सन्माननीय आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय भाऊसाहेब अमृतरावजी कासार, महाविद्यालयाचे क्रीडा संचालक नरेंद्र पाटील, अभय महाविद्यालयाचे क्रीडा संचालक डॉक्टर विनोद पाटील, माझे सहकारी प्राध्यापक, विविध महाविद्यालयाचे क्रीडा संचालक, संघ व्यवस्थापक, पंच व विद्यार्थी खेळाडू महाविद्यालयाने ही जबाबदारी स्वीकारत असताना क्रीडा संचालकांच्या मदतीने मैदानाचे चार कोर्ट तयार केलेले आहेत. त्या कोर्टवर सामने संपन्न होत आहेत.
सोळा संघ, मुलांचे सोळा आणि मुलींचे पाच.
विद्यार्थी विद्यार्थ्यांचा एकूण मुलींचे पाच संघ, मुलांचे सोळा संघ आहेत आणि अशा सगळ्या संघांची व्यवस्था आम्ही केलेली आहे. वैद्यकीय प्रथमोपचाराची सुद्धा सुविधा आमच्या महाविद्यालयाने उपलब्ध केलेली आहे. आणि या संपन्न होणाऱ्या क्रीडा स्पर्धेमध्ये विद्यार्थी फारच अगदी कठीण परिस्थितीने सहभागी झालेला आहे. उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या परीक्षा सुरू असताना देखील विद्यार्थ्यांनी चांगल्या प्रकारे हिरिरीने भाग घेतलेला आहे. म्हणजे एकीकडे आपण ज्ञानाचं काम करत असताना ज्ञानात जेवढं दा नैपुण्य दाखवतो तेवढंच आमचा विद्यार्थी, विविध महाविद्यालयाचा विद्यार्थी खेळाडूच्या माध्यमातून नैपुण्य दाखवतो.
दिनांक अकरा बारा तेरा उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या क्रीडा संकुल येथे आंतरविभागीय कबड्डी पुरुष व महिला स्पर्धा त्या ठिकाणी होणार आहे आणि त्या स्पर्धेतूनच उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचा कबड्डी पुरुष आणि महिला संघ निवडला जाणार आहे आणि अश्वमेध स्पर्धेसाठी आणि अखिल भारतीय आंतरविद्यापीठ स्पर्धेसाठी तो संघ त्या ठिकाणी पाठवला जाणार आहे. या स्पर्धेतूनच बारा महिला खेळाडू आणि बारा पुरुष खेळाडूंची निवड केली जाणार आहे धुळे विभागाच्या संघात. धुळे विभाग क्रीडा समितीच्या बैठकीत ठरल्याप्रमाणे या सोनगीर कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयावर ही जबाबदारी टाकण्यात आलेली होती आणि या आयोजन समितीचे जे अध्यक्ष आहेत माननीय डॉक्टर माननीय प्राचार्य डॉक्टर आबासाहेब के बी पाटील सर या अध्यक्ष म्हणून आयोजन समितीचे अध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम पाहत आहेत. सचिव मधून आयोजन समितीचे सचिव प्राध्यापक नरेंद्र पाटील सर या.
आई एकविरा देवी मंदिरात दिनांक चार अकरा सतरा रोजी कार्तिकी स्वामी पौर्णिमा निमित्त व गुरु नानक जयंतीनिमित्त सकाळपासून पूजापाठ आरती, दुपारी बारा वाजता पालखी व त्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम आयोजन करण्यात आला होता. संततीर्थ झाले व त्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम करण्यात आला. या अन्नदानाचा लाभ भवि बहुतेक भाविकांनी घेतला आणि सायंकाळी दिवे व पंती लावण्याचा कार्यक्रम राहील. कार्तिक स्वामी पौर्णिमेनिमित्त व गुरु नानक जयंतीनिमित्त आजच्या कार्यक्रम घेण्यात आला. एकविरा देवी ट्रस्टच्या वतीने आयोजित करण्यात आले होते, असे आवाहन अध्यक्ष सोमनाथ गुरव यांनी सांगितले.
स्वामी जयंतीनिमित्त, गुरु नानक जयंतीनिमित्त आणि कार्तिक पौर्णिमा निमित्ताने आई एकविरा देवी मंदिरात सकाळपासून वेगवेगळे प्रकारचे धार्मिक कार्यक्रम सुरू झाले आहेत आणि दुपारी महानैवेद्य महाआरती बारा वाजेला झाली. बारा नंतर अर्धा तास साडेबाराला पालखी सोहळा झाला. पालखी सोहळा मिरवणूक झाल्यानंतर शंखतीर्थ झाले. शंखतीर्थ झाल्यानंतर अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी करण्यात आला आहे. महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले आणि या महाप्रसादाचा अन्नदानाचा लाभ बहुतेक भाविक सगळे आनंदात घेत आहे. आणि आज सायंकाळी परत दिव्या लावण्याचा आणि पंते लावण्याचा कार्यक्रम आहे. असा आजचा हा कार्यक्रम आहे. कार्तिक स्वामी पौर्णिमा निमित्त आणि कार्तिक पौर्णिमा निमित्ताने हा कार्यक्रम घेण्यात आला. एकविरा देवी रेणुका माता मंदिर ट्रस्टच्या वतीने हा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात अनेक भाविकांनी सहभाग घेतला. धन्यवाद.
ब्रह्मकमळ साहित्य समूह मुंबई आणि गजलनिष्ठ प्रतिष्ठान प्रतिष्ठान महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने मराठी गजल मुशायरा माननीय अध्यक्ष श्री दिलीप पांढरपट्टे जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम घेण्यात आला. स्वर्गीय डॉक्टर पुष्पलता दिलीप पाटील यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. विशेष उपस्थिती माननीय महापौर कल्पना काकू महाले, डॉक्टर दिलीपजी पाटील मुंबई, श्री शाकांत पाटील नाशिक. सहभाग गजल लवकर गजलकर सुनंदा पाटील, हेमलता पाटील, योगिता पाटील, आनंद आनंद पाट पेंढरकर, ज्ञानेश पाटील, विजय वडनेरे, स्नेहप्रद स्नेहदर्शन शाह विशाल राज. माननीय जिल्हाधिकारी दिलीप पांढरपट्टे साहेब यांनी गजल व शेअर करून आपले ग गजल सादर केली आणि इतर कलाकारांनी सुद्धा आपल्याला परीने गजल शेअर केलेली. हा कार्यक्रम कल्याण भवन, सकरी रोड, धुळे या ठिकाणी आयोजित केला होता.
एक मतला दोन शेर घेतो.
इतकीच शर्त आहे, मी वाकणार नाही, मी एवढ्याच साठी सेटल कुठे न झालो. पहा, कारण आहे मी एवढ्याच साठी. आमचे एक एके शेख नावाचे गझलकार आहेत, त्यांना असलं आवडत नाही, ते म्हणतात सेटल बिटल म्हणायचं नाही, असं कशाला ते बाहेरचे शब्द वगैरे. त्यामुळे मी त्यांच्यासाठी शब्द बदलला की मी एवढ्याच साठी स्थायिक कुठे न झालो, मी एवढ्याच साठी स्थायिक कुठे न झालो, भिंती छतात माझे घर मावणार नाही, भिंती छतात माझे घर मावणार नाही. आणि एक वेगळा शेर आहे की मी पावलास माझ्या समजावले पुन्हा की, मी पावलास माझ्या समजावले पुन्हा की, वाटेत केतकीचे बन लागणार. मी पावलास माझ्या समजावले पुन्हा की, वाटेत केतकीचे बन लागणार नाही. आणि एक शेर बघा वेगळा आहे की आपली जी सवय आहे सगळ्यांची त्याच्यावरचा शेर. आपण बघाल तर दोन प्रकार असतात, मुसलसल आणि गैरमुसलसल. मुसलसल म्हणजे एकाच विषयावरती लिहिली गेलेली गझल आणि गैरमुसलसल म्हणजे प्रत्येक शेरामध्ये वेगळा विषय असलेली गझल. आणि साधारणपणे उर्दूमध्ये असेल, मराठीमध्ये असेल, जास्त गझल ह्या गैरमुसलसल असतात, किंबहुना गझलचं ते वैशिष्ट्य आहे. आणि बघा तुम्ही एन्जॉय कराल गझलमध्ये, गझल ही एन्जॉय करायची गोष्ट आहे, फार काही गंभीर चेहरा करून बसू नका. आणि त्यांनी जर सांगितलं तसं गझलच्या मुशायऱ्यामध्ये एक नियम असा आहे की गप्प बसायचं नसतं, म्हणजे शायराने नाही, तुम्ही सुद्धा गप्प बसायचं नसतं.
सलामी वगैरे. इथे फक्त त्यांना सलामी वगैरे, तुझी प्रीत किती सु सुनामी वगैरे, हृदय त्यात आले कामी वगैरे.
किती जीव होता जुन्या त्या घरांवर, किती जीव होता जुन्या त्या घरांवर, पहा आज फक्त त्यांची निलामी वगैरे, पहा आज त्यांची निलामी वगैरे.
ऐकू येते अजूनही पैंजण अपरात्री, ऐकू येते अजूनही पैंजण अपरात्री, अंगणात पाऊल कुणाचे उरले बहुधा. आणि एक शेर आहे की हसायचाही प्रयास केला जमले नाही, हसायचाही प्रयास केला जमले नाही, गुणसूत्रातच जनुक व्यथेचे रुजले बहुधा. आणि गझल आहे की मनाच्या आत असतो आठवांचा पार एखादा, मनाच्या आत असतो, मनाच्या आत असतो आठवांचा पार एखादा, कुणाचा स्पर्श झालेला दगड.